दिल्यामुळे आम्ही काहीच ठरवणार नाही. त्या कार्यकर्ते ठरवतील आणि आम्हाला सांगतील. म्हणजे BJP बरोबर कुठल्याही परिस्थितीत त्यांनी समझोता करू आणि काँग्रेस पक्षामध्ये राहून त्यांचा आत्मा दुसऱ्या पक्षामध्ये किती जणांचा आहे त्यांनी बघावं.
महाराष्ट्रामध्ये Prakash Ambedkar यांचा दबदबा वाढलेला आहे. नगर परिषद निवडणूक, नगरपंचायत निवडणूक यांच्या वंचित बहुजन आघाडीच्या बऱ्याच ठिकाणी जागा निवडून आलेल्या आहे. नगर परिषद नगराध्यक्ष पण त्यांच्या ताब्यात आलेले आहे. आणि हे पण सांगितलं की प्रकाश आंबेडकरांनी की भाजप सोडून सगळ्यासोबत युती करा, पण सगळ्यांचं लक्ष लागलेले आहे की Prakash Ambedkar कोणासोबत युती करणार आहे की नाही, या सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. आपण नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ बघूया.
BJP काही ठिकाणी त्यांच्या काही मित्रांबरोबर चाललेली आहे आणि काही मित्रांबरोबर चाललेली नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. काँग्रेससुद्धा ही काही ठिकाणी NCP बरोबर चाललेली आहे आणि काही ठिकाणी चाललेली नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. तीच शिवसेनेची सुद्धा अवस्था आहे. महानगरपालिकेच्या अध्यक्षांना आम्ही असं परमिशन दिलेली आहे, अधिकार दिलेला आहे की त्यांनी त्यांच्या त्यांच्या स्तरावरती कोणाबरोबर समझोता करता येईल हा त्यांनी चाचपणी करावी आणि त्यांच्याबरोबर त्यांनी असणारा समझोता करावा. अट एकच आहे त्याच्यामध्ये, ती म्हणजे BJP बरोबर कुठल्याही परिस्थितीत त्यांनी समझोता करू नये. उबाठा सेना, एकनाथ शिंदेची सेना, शरद पवारांचं NCP, Ajit पवारांचं NCP आणि काँग्रेस यांच्याबरोबर युती केली तरी चालेल.
मुंबईमध्ये दोन भाऊ एकत्र आलेले आहेत, त्यांनी युतीची घोषणा पण केली उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे.
चांगली गोष्ट आहे, स्वागतार्ह आहे.
तुमच्याकडे काय प्रस्ताव वगैरे त्यांचा आला किंवा
काही कार्यकर्त्यांशी त्यांचं बोलणं चाललं आहे असं मला कळलं आहे.
तुमचं काय भूमिका आहे त्यांच्यासोबत जायचं की मुंबईमध्ये?
ते कार्य असे आम्ही तिथल्याच कार्यकर्त्यांना अधिकार दिल्यामुळे आम्ही काहीच ठरवणार नाही. त्या कार्यकर्ते ठरवतील आणि आम्हाला सांगतील.
नांदेडच्या बाबतीत सर, आज तुम्ही नांदेडमध्ये आलात, काय नांदेडची परिस्थिती?
नांदेडचं जे काही मला ब्रीफ देण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये काँग्रेसवाल्यांनी पुन्हा बोलण्याची इच्छा दाखवलेली आहे.
दुसरं जे आहे त्याच्यामध्ये अजून काही संघटना ज्या आहेत त्याही बोलतात आहेत त्या सगळ्या याच्यामध्ये. ते 1, 2, 3 दिवसामध्ये ते असं म्हटलं की फायनल निर्णय आपला होईल की आपण काय करतोय त्याच्या संदर्भातलं, आणि ते मला कळवलं जाईल त्याच्यामध्ये.
नगर परिषदेमध्ये पण काँग्रेसने युती केली होती जाहीरपणे, त्यांच्या खासदार सोबत बसले होते आणि नंतर मग
ते म्हणून काँग्रेसमध्ये काँग्रेसनी स्कॅनर लावला पाहिजे की काँग्रेसी किती आहेत आणि काँग्रेस पक्षामध्ये राहून त्यांचा आत्मा दुसऱ्या पक्षामध्ये किती जणांचा आहे त्यांनी बघावं.
म्हणजे सर, हा रोख कोणाकडे, अशोक चव्हाणांकडे आहे यांचा आत्मा, कारण जर
आता ते काँग्रेसनी सांगावं ना जनतेला, आम्ही कोण सांगणार आहे?
त्यांच्यामुळे हे युती होत नाही, त्यांचा आत्मा इतर ठिकाणी आहे.
त्यांचा आत्मा आता काँग्रेसवाल्यांनी ठरवलं पाहिजे त्या आत्म्याला किती महत्त्व द्यायचं, किती द्यायचं नाही ते.
सगळ्यांचं लक्ष महानगरपालिका निवडणुकीवरती लागलेलं आहे. विशेष करून Prakash Ambedkar यांच्याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. काय निर्णय घेतात, कोणासोबत युती करतात हे पाहणे गरजेचे आहे. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Like, subscribe, thank.